महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पुन्हा एकदा बळ मिळालंय. पक्षातून बडतर्फ करण्यात आलेले वैभव खेडेकर यांच्यासोबत भारतीय जनता पक्षात गेलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी अखेर मनसेत परत येत घरवापसी केली. वैभव खेडेकर यांच्यावर पक्षविरोधी कारवाई करत त्यांना मनसेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पहिल्या मेळाव्यानंतर लगेचच ही कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर खेडेकर यांनी भाजपात प्रवेश करण्याची तयारी दाखवलेली होती. मात्र त्यांचा प्रवेश अनेक वेळा पुढे ढकलण्यात आला. दिलेल्या तारखा वारंवार बदलल्यामुळं खेडेकर यांना बराच काळ ताटकळत ठेवण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. अखेरीस त्यांचा भाजप प्रवेश झाला, परंतु त्यांच्यासोबत गेलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी तिथे मन न रमल्यानं पुन्हा मनसेत परत येण्याचा निर्णय घेतला. मुंबईतील मनसे कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत मनसेचा झेंडा हाती घेतला. यावेळी मनसेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचं मनसेत जोरदार स्वागत करण्यात आलं. या कार्यकर्त्यांनी सांगितलं की राजसाहेबांचे विचार आणि मराठी माणसासाठीची त्यांची भूमिका आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. मनसे सोडणं ही चूक होती, म्हणून आज आम्ही पुन्हा आपल्या घरात परतलेलो आहोत. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या घरवापसीचं स्वागत करत म्हटलं, राजसाहेबांवर लोकांचा विश्वास वाढतोय. राजकारणातील बदलत्या समीकरणांमध्येही मनसेची भूमिका स्पष्ट आहे आणि म्हणूनच कार्यकर्ते पुन्हा मनसेकडे वळत आहेत. या घडामोडीमुळे मुंबईतील मनसेची ताकद आणखी वाढणार आहे, असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.